शिरगांव मधील ओझर्डे समर्थक उबाठा गटातील कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. महाड तालुक्यातील खाडीपट्टा विभागासह अन्य विभागात शिवसेना विरोधकांना एकामागून एक धक्के देत असून उबाठा गटाशी एकनिष्ठ असलेली गावे, कार्यकर्ते आमदार भरतशेठ गोगावले आणि शिवसेनेचे राज्य कोर कमिटी सदस्य तथा युवासेना कोकण विभाग सचिव विकास गोगावले यांच्या कार्यप्रणालीने प्रभावित होऊन त्यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत शिवसेना पक्षात सामील होत आहेत. महाड तालुक्यातील खाडीपट्ट्याचे प्रवेशद्वार असलेल्या शिरगाव गावातील शिवसेनेचे कट्टर विरोधक समजले जाणारे शिरगावचे सरपंच सोमनाथ ओझर्डे यांचे खंदे समर्थक व उबाठा गटाचे कार्यकर्ते यांनी बुधवारी रात्री आमदार भरतशेठ गोगावले यांच्या निवासस्थानी शिवसेनेत प्रवेश केला. यामध्ये सोमनाथ ओझर्डे समर्थक कट्टर समर्थक माजी सरपंच नीता नितीन तुपट, शंकर चव्हाण, विश्वास रेशीम, अनंत जाधव, मनोज रेशीम, निखिल तुपट, गणेश काळे, दर्शन चव्हाण, सुनील लाले, प्रणित जाधव, सचिन जंगम, सचिन जाधव, राहुल गजमल, मंगेश भुवड, शैलेश मानकर, विनोद रेवाळे, प्रथमेश रेशीम, सनी तुपट, दीप्तेश बोबले, ऋतिक जंगम, नंदेश तुपट आदी कार्यकर्त्यांचा समावेश आहे. या पक्षप्रवेशाप्रसंगी युवा सेनेचे तालुका अध्यक्ष रोहिदास उर्फ पप्प्या अंबावले, महाड शहर अध्यक्ष डॉक्टर चेतन सुर्वे, शिरगावचे शिवसेना पदाधिकारी नाना कदम, मंगेश भोकरे, जग्गू रेशीम, संदीप रेवाले आदी सर्व शिवसैनिक उपस्थित होते.